या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
क्रेडाई Solapur तर्फे प्लॉट, फ्लॅट्स, रो हाऊसेस इत्यादीचे प्रदर्शन यंदा दिनांक दोन ते पाच फेब्रुवारी दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती क्रेडाई Solapur चे अध्यक्ष अभय सुराणा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावर्षी दोन ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान आम्ही नॉर्थकोट ग्राउंड येथे बिल्डर्स, सप्लायर्स, बँका आणि बिल्डिंग मटेरियल स्टॉल्स याचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत हे प्रदर्शन खुलं असणार आहे. प्रवेश विनामूल्य आहे. तरी सर्व सोलापूरकरांनी याचा फायदा घ्यावा.
याचे उद्घाटन शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता कोठारी पाईप्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांच्या प्रमुख उपस्थितीत व क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. सोमवार चार फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ दरम्यान सर्वांसाठी हे प्रदर्शन खुले असणार आहे. क्रेडाई Solapur आयोजित या प्रदर्शनाचे कोठारी प्लंबिंग पाईप्स हे मुख्य प्रायोजक असून H D F C bank हे बँकिंग पार्टनर तर कालिका स्टील हे स्टील पार्टनर आहेत. यंदाच्या प्रदर्शनात सुमारे सत्तर स्टॉल्स असून सोलापुरातील क्रेडाई सभासदांचे विविध plots, flats, bungalows, row houses, commercial complex तसेच अनेक बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था भाग घेत असून प्रदर्शनाच्या ठिकाणीच गृहकर्जाची माहितीही मिळणार असल्याची माहिती या प्रदर्शनाचे समन्वयक आनंद पाटील यांनी दिली. सोलापूरकरांनी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. या प्रदर्शनात रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आल्याची माहिती दिली.
या ठिकाणी आमच्या सर्व सभासदांचे सोलापुरातील सर्व भागांमधील प्लॉट्स, फ्लॅट्स, दुकाने आणि बिल्डिंग मटेरियल्स याचे माहिती दिली जाईल. तरी सर्वांनी याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि या प्रदर्शनाला उपस्थित राहावं.
पत्रकार परिषदेस क्रेडाई Solapur चे उपाध्यक्ष अभिनव साळुंखे, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली, प्रदर्शनाचे को कन्व्हिनर विरल उदेशी, माजी अध्यक्ष शशिकांत जिड्डीमनी, समीर गांधी, नंदकुमार मुंदडा, संकेत थोबडे आदी उपस्थित होते. सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.